तर मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, काही दिवसांपूर्वी तुम्हाला एक शब्द दिला होता की आपल्याला नवीन जागेमध्ये शूट करायला मिळणार आहे, तर ती हीच नवीन जागा, आपण नवीन घर घेतलेलं आहे आणि याच घरामध्ये आज आपण शूट करतोय. खूप दिवसानंतर हा व्हिडिओ बनतोय, कारण करण्यामध्ये थोडासा वेळ लागला. त्या वेळ लागण्यामुळे दिरंगाई होत होती आपल्याला व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्यामध्ये. तर मित्रांनो, नक्कीच आशा करतो इथून पुढे तुम्हाला याच ठिकाणावरून किंवा किंबहुना आपल्याला याच ठिकाणावरती काही नवीन नवीन गोष्टी करायच्या आहेत तुमच्यासाठी किंवा माझ्या माझ्यासाठी आपल्याला प्रसन्न राहण्यासाठी काही गोष्टी करायच्या आहेत. तर त्याच गोष्टी आपण इथून पुढे कालांतराने व्हिडिओज येत राहतील, त्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला हा फरक दिसणार आहे किंवा माझ्या <clears throat> माझ्यामध्येही तुम्हाला काहीतरी फरक दिसणार आहे. तर नक्कीच आपली ही जर्नी शेवटपर्यंत बेटर आणि बेटर होत राहणार आहे, ही मी तुम्हाला आशा देतो. तर मित्रांनो, आजचा हा टॉपिक कोणता घ्यायचा आपण? तर मित्रांनो, आजचा हा टॉपिक असणार आहे आपलं जे स्वप्न असतं ते आपल्याला प्रत्येकाला स्वप्न पूर्ण करायचं असतं. तर ते प्रत्येकाला स्वप्न पूर्ण करण्याच्या मागे काही ना काही त्याला मेहनत करावी लागते. मेहनत ही खूप जास्त करावी लागते, किंबहुना आपल्याला त्या स्वप्ना स्वप्नाच्या मागं हात धरून लावा किंबहुना आपल्याला त्या स्वप्नाच्या मागं हात धुवून लागायला लागतं. म्हणतात ना, एक एखाद्याच्या मागे हात धुवून लागणे म्हणजे त्याचा पिक्चर सोडायचाच नाही. तर आपल्याला तीच गोष्ट करायची आहे, हात धुवून आपल्या स्वप्नाच्या मागं लागायचं, आपल्याला स्वप्न पूर्ण करायचे आहेत. आणि ही स्वप्न कशी पूर्ण होणार आहेत? नोकरीने तुमची ही स्वप्न पूर्ण होणारच नाही आहेत. आपल्याला एक वेगळी पद्धत वापरायची आहे, जी पद्धत जे काही सक्सेसफुल लोक आहेत किंवा इंटरनेटवरती ज्या व्यक्ती पाहतो, अंबानी असू द्या, बफेट असू द्या किंवा टेस्ला असू द्या, या सर्व मोठे मोठे जे बिझनेसमॅन आहेत तर त्या ते बिझनेसमॅन कोणत्या गोष्टींना फॉलो करतात. तर या गोष्टी आपल्याला पूर्णपणे फॉलो तर होणार नाही, कारण आपण त्या त्यांच्या स्टेजपर्यंत पोहोचणं शक्यच नाही आणि पोहोचूही शकतो, पण आपल्याला तो प्रयत्न करणं या काळामध्ये शक्य नाही, कारण त्यांनी त्या काळामध्ये त्यांच्या काळामध्ये ती गोष्ट करून दाखवली होती जी आत्ता त्यांना उपभोगायला मिळत आहे. त्यांना जे काही ते त्यांनी कमवलेलं आहे ते एन्जॉय करतात आहे, ते आपल्यापर्यंत त्या गोष्टी पोहोचवतात आहे. जर बिझनेस, आता बिझनेसमॅन तर सगळेच आहेत, पण जो बिझनेस करून आपल्यापर्यंत गाड्या पोहोचतात आहे टेस्लाच्या, आपल्या आत्ता म्हणजे भारतामध्ये तर कमी आहेत, पण भारताच्या बाहेर चांगल्या चांगल्या ब्रँडच्या गाड्या आहेत, आपण ज्या आत्तापर्यंत बघितल्याही नसतील तशा पद्धतीच्या त्या गाड्या आहेत. अंबानी तुम्ही तर पाहतच आहात, दोन हजार एकोणीस नंतर अंबानीने जिओ लॉन्च केला आणि जिओ लॉन्च केल्यानंतर त्याची अफाट भरारी अशी आपल्याला पाहायला मिळाली होती. कारण आपल्या सर्वांना जिओ मिळालं होतं. जिओ नंतर आपल्याला आपण सर्व जिओचा भरपूर उपयोग करत होतो, कारण ते फ्री होतं आणि फ्री गोष्टींची कोणालाच कदर नसते. आणि त्यावेळेस त्याने या फ्री गोष्टीचा फायदा उचलला, आपल्याला एक सवय लावली. सवय आणि डिसिप्लिन आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये बोलायचंच आहे, मी प्रत्येक वेळेस बोलतो, पण आपल्याला ही सवय लावली ती अंबानीने. जिओचं जे मार्केटमध्ये आलं होतं, जिओ फ्री होतं, सिम कार्ड डेटा फ्री होता, आपण हवा तसा त्या डेटाचा उपयोग करत होतो. आपल्यालाही त्या डेटाचा योग्यरित्या उपयोग कर करायला आला असता, पण त्यावेळेस फक्त एंटरटेनमेंट म्हणून म्हणून आपण त्याकडे बघत होतो आणि तेच एंटरटेनमेंट आपल्याला आता सवय लागून गेलेली आहे, त्या गोष्टींची डिसिप्लिन लागून गेलेली आहे. ज्या प्रकारची डिसिप्लिन वेगळ्या मार्गांमध्ये लागायची असती ती डिसिप्लिन आपल्याला रील्स स्वॅप करण्यामध्ये किंवा व्हिडिओज पाहण्यामध्ये. हा, तुम्ही जर हा व्हिडिओ पाहताय तर हा व्हिडिओ पाहणं काही चुकीचं नाही. तुम्हाला या व्हिडिओमधून जर व्हॅल्यू मिळते किंवा कोणत्याही व्हिडिओमधून जर तुम्हाला व्हॅल्यू मिळते तर ती गोष्ट तुम्हाला पाहायलाच हवी, ती गोष्ट तुम्हाला वाचायलाच हवी. तर तशा जर गोष्टी तुम्ही करताय तर चांगली गोष्ट आहे, नाहीतर तुम्ही फक्त स्वॅप करत राहणार. ते स्वप्न तुम्ही स्वॅप करता करता तुम्हाला कळणारच नाही तुम्ही तुमची पिढी कशी निघून गेली आहे. तर नक्कीच तुम्ही लेडीज जरी असला तर लेडीजला ही गोष्ट महत्त्वाची आहे. इंटरनेट आहे, इंटरनेटच्या जमान्यामध्ये आपण खूप काही करू शकतो. आपल्याला यूट्यूबवरती पैसे कसे कमवायचे या गोष्टी आपल्याला जाणून घ्यायच्या, पण या इंटरनेटच्या जमान्यामध्ये आपण काहीही करू शकतो. आणि तुम्ही जर नोकरीबद्दल म्हणत असाल तर नोकरी कायमची नसते मित्रांनो. आणि आजकाल तर असं पण नाही की तुम्ही फ्रेशर आहात आणि तुम्हाला सहजासहजी नोकरी मिळाली. फ्रेशर असतो त्याला नोकरी मिळते, पण त्या ज्याची योग्यता ज्या पद्धतीची असते ना त्याला तीच नोकरी मिळते आणि त्याच पगाराची नोकरी मिळते. मी ही माझा आता अकरा वर्षाचा एक्सपिरियन्स आहे, मी टेक्निकल फील्डमध्ये आहे. मी आत्ता कुठं सुपरवायझर झालो आहे आणि या सुपरवायझर पदासाठी मी किती वर्ष घासलेले आहेत, नॉर्मल ज्या भा ज्या भाषेमध्ये बोलतो आपण त्या गोष्टीपर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला इथून पुढेही पोहोचायचं आहे, पण या गोष्टींसाठी आपण मेहनत खूप केलेली आहे. आणि जर तुमच्यामध्ये टॅलेंट असला, वेगळा काहीतरी टॅलेंट असला, म्हणजे नोकरी करून मी माझे स्वप्न पूर्ण करू शकलो नाही, मला स्वप्न पूर्ण करायचे आहे, पण त्यासाठी वेगळं काहीतरी करावं लागेल, तुमच्यासोबत मिळून मला काहीतरी करावं लागेल आणि तेव्हा कुठं मी माझे स्वप्न किंवा तुमचे स्वप्न मी पूर्ण करू शकतो.
तर मित्रांनो, नोकरी ही फक्त पोटापुरतीच असावी, पण स्वप्नासाठी तुम्हाला वेगळे काहीतरी केलं पाहिजे. बिझनेस किंवा जे ऑनलाईन ज्या गोष्टी आपण करत असतो आणि त्यावरूनच आपल्याला आपलं स्वप्न पूर्ण करता येणार आहे, ते तुम्ही नक्कीच ध्यानात घ्या. लेडीज असलं तरी तुम्हाला ती गोष्ट खूप महत्त्वाची ठरणार आहे, कारण तुम्ही घराचा एक खांब आहात. जर तुम्ही सक्षम असला, शिक्षण जरी नसलं तुमचं तरी पण तुमच्या कधी तुमच्यामध्ये काहीतरी वेगळं टॅलेंट असेल तर त्या टॅलेंटचा उपयोग तुम्ही करू शकता तुमच्या घराला पुढे घेऊन जाण्यासाठी, तुमच्या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी. आणि जेंट्स जरी माझे मित्र पाहत असाल तर तुम्हाला या गोष्टींचा या गोष्टींकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. जे जी गोष्ट आपल्याला नोकरी करून पूर्ण करता येत नाही स्वप्न आपली, तर ती गोष्ट काहीतरी वेगळं करून इंटरनेटच्या माध्यमातून आपल्याला खूप अधिकाधिक पैसे कमवता येऊ शकतात, तर ते तुम्ही लक्षात घ्यायला हवं. आणि इथून पुढचे जे स्वप्नपूर्ती करण्याची जर्नी असेल तर ती खूपच अफाट असणार आहे तुमची. तुम्ही अफाट पैसे त्यातून कमवू शकता आणि तुम्ही काही करू शकता. तर मित्रांनो, हा आपल्या या नवीन घरातला पहिलाच व्हिडिओ आहे, तर हा व्हिडिओ नक्कीच तुम्ही पूर्ण पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि इथून पुढे आपल्याला अशाच प्रकारचे व्हिडिओ आणायचे आहेत. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कालावधी जास्त लागणार नाही, तुमच्यापर्यंत व्हिडिओज पोहोचत राहतील आणि आपला हा चॅनल किंवा आपली ही कम्युनिटी, आपला हा परिवार हा अधिकाधिक वाढवण्याचा आपण प्रयत्न करायचा आहे आणि नक्कीच आपण पुढे जाणार आहोत आणि आपल्याला काहीतरी करून दाखवायचं आहे, आपलं स्वप्न पूर्ण करायचं आहे, तर त्या मार्गाने आपल्याला जायचं आहे. तर नक्कीच आशा करतो हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि खाली जे बटन दिलेलं आहे सबस्क्राईबचं ते बटन दाबून तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचू शकता. जर माझं म्हणणं तुम्हाला आवडलं असेल, तुम्हाला माझ्या ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत हे मी तुम्हाला आधी अगोदरच सांगितलेलं आहे की मी हे कोणतं वाचून सांगत नाही, हे मी माझ्या अनुभवांना वाचतो, माझ्या जे आत्तापर्यंत जे आयुष्य आहे त्या आयुष्याला वाचून मी तुम्हाला तो अनुभव सांगत असतो. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला व्हॅल्युएबल वाटला असेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर आपण भेटूया पुढच्या काही अडचणीसोबत किंवा माहितीसोबत. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.